आनंद आहे, कारण आदरणीय दादांनी लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठी जी केली ती त्यांच्यापर्यंत पोहोचून दाखवलेली आहे. आणि मला माझ्या बहिणींना एवढंच सांगायचं आहे, बहिणी आहेत का नंद आहेत त्यांनीच ठरवायला पाहिजे. काही म्हटलं तरी शेवटी त्यांनी नणंद ठरवलं होतं, मला एवढं मात्र नक्की आहे. कारण सगळे म्हणतात दादा दादाच पाहिजे, वहिनी होती तर काय झालं हो? काय फरक पडत होता का? शेवटी तुम्हाला दादाच पाहिजे की नाही, बहिणी नाही झालं.
नाही नाही, वहिनी आता झालेच की खासदार.
हरकत नाही, पण मला एवढंच म्हणायचंय की लोकसभेच्या निमित्तानं मी लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये जाऊन आले. बारामती आपलीच आहे म्हणून थोडंसं दुर्लक्ष केलं एवढंच, पण आपल्या लोकांनी काय केलं ते तुम्हालाच माहिती आहे तुम्ही काय केलं ते. ह्या विषयाकडे जायचं नाही, पण मी प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये गेले, प्रत्येक गावात तिथे गेले, मोरवेला अशा ठिकाणी दुर्गम शिवरायांचा सगळा डोंगरदऱ्यांचा प्रदेश, मुळशीला सगळीकडे, तिकडे अशी छोटी छोटी गावं आहेत. पावसाळ्यामध्ये तर अनेक गावांमध्ये रस्ते म्हणजे साधारण इतका भयंकर पाऊस असतो, काही गावामध्ये भयंकर पाऊस असतो 6 महिने किंवा 4 महिने आणि नंतर पूर्ण दुष्काळ असतो. अशा रीतीची ती गावं आहेत. काही काही गावामध्ये जो काही विकास झालेला आहे तो दादांच्याच मार्फत झालेला आहे, तोही ग्राम पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या मार्फत. तिथल्या गावांमध्ये गेल्यानंतर ते अगदी कौतुकानं मला सांगायचे की वहिनी ही दादांमुळे झालेली आहे, निधी किती दिलाय तर 5 लाख 7 लाख. आणि आपल्याकडे कुठल्याही गावात जावा, निधी किती आहे? 25 कोटी 30 कोटी. किती लहान गाव आहे, किती लोकसंख्या आहे ग्रामसेवक आपल्या आताची इथे 3000, आणि तिकडे किती निधी किती आहे आता साधारण आता तर नाही, सगळ्या मिळून तर नाहीच आहे. हा हा 19 कोटी फक्त पाण्याची योजना आहे, 17 कोटीची पाण्याची योजना आहे, 19 कोटी 64 लाख हा नुसता बाकीच्या कामात विकास कामासाठी निधी आहे. एकंदर गेल्या 30 वर्षामध्ये दादांबरोबर मीही राजकारण बघत आलेली आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये मग ते कुणी उभं राहो, मी तुमच्यापर्यंत आलेली आहे. आलेली आहे की नाही? आता काही सुद्धा नवीन असतील किंवा त्यांना माहित नसेल हा विषय वेगळा, पण मी प्रत्येक वेळेला प्रत्येक प्रत्येक गावात आलेले आहे. आपल्या प्रत्येक गावातला आणि तालुक्याचा विकास मी डोळ्याने बघितलेला आहे तुमच्यासारखाच आहे.
सगळेजणच विसरले का लगेच? आज जे काही केलेलं आहे, मला वाटतं प्रत्येक गावामध्ये मूलभूत गरजांशिवाय कुठलीही अशी गोष्ट नाही की ती करायची राहिलेली आहे. आता ठीक आहे, वैयक्तिक कुणाचं दुकान गेलंय, कुणाचं रस्त्याच्या पाण्यात मुरुम नाही, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे. जसं जसं विकास होत राहतो तसं तसं अडचणी येत राहतात, एवढं मात्र नक्की. पण प्रत्येक गावामध्ये अनेक वर्ष झालं मी सुद्धा अगदी रस्ते, गटार, शाळा, शाळांच्या खोल्या, स्मशानभूमी, सभामंडप, मंदिराचा कळस, मग कुठली कुठली योजना असू द्या, यशोदा असू द्या, दादांनी स्वतःचा निधी प्रत्येक गावात दिलाय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक गावकऱ्यांना माहिती आहे का तालुक्यातल्या?
आमच्या पण मंदिरात केलं वैयक्तिक निधी.
वैयक्तिकच सांगते, म्हणूनच मी प्रत्येक गावकऱ्यांना ही तरी गोष्ट माहिती आहे. आता बऱ्याच माझ्या महिला भगिनी राजकारणात आलेल्या आहेत, नसल्या तरी आज टीव्हीमुळे सगळ्यांना राजकारण कळतं. शेवटी नक्कीच काही गोष्टी असतात, पण प्रत्येक गोष्टी मागे कारण असतं. मी खोलात जात नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की आज माझ्या महिला भगिनी खूप खुश आहेत. माझ्या एका माहेरवाशिणीने सांगितलं की तिला 3000 रुपये मिळाल्यानंतर केवढा आनंद झाला होता. अशा अनेक माझ्या भगिनी आहेत. मुळातच महिला काटकसरीनं संसार चालवण्याची त्यांच्यामध्ये स्वभाव असतो आणि जो काही त्यांना ती बरेच जणांनी टीका करायचा सोडलं नाही की या 3000 रुपये किंवा 1-1.5 हजार रुपयाने काय होणार आहे, पण ज्यांना खरंच गरज आहे त्यांना माहिती आहे की त्या 1,500 रुपयाने काय काय होणार आहे. आणि आज म्हणून माझ्या सगळ्या महिला भगिनी खुश का आहेत, कारण त्यांना माहिती आहे की त्यावेळेची ती अडचण आहे ती भागू शकतात. बऱ्याच जणांनी सांगितलं की कुणाच्या बचत गटाचे हप्ते असतील, कुणाच्या मुलांचं काय दवाखाना असेल, कुणाची फी भरायची असेल, माझ्या शाळेत कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींची दप्तर घ्यायचं असेल त्यांना काय अजून काय काय ज्या काही गरजा असतील त्या गरजा असतील, पण त्या 3000 रुपयाचा जो आधार त्यांना मिळालेला आहे तो नक्कीच त्यांना खरोखरच मोलाचा आहे असं मला वाटतं. आणि इथून पुढे तो तसाच चालू.